Audio Jungle. Audio Jungle.
Lohara शहरातील जिल्हा परिषद शाळेकडे जाणाऱ्या रोडला तलावाचे स्वरूप आले आहे. या रोडच्या बाजूला कसलीही नाली नाही. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चिखल साचून पाणी साचलेले आहे. शाळेतील विद्यार्थ्यांनाही जाता येताना नागरिकांनाही मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. या अशा प्रकारे विद्यार्थ्याला चिखलातून वाट काढत शाळा गाठावी लागत आहे. पाण्यातून यायला चांगलं वाटतंय का रोड यायला चांगलं वाटतंय? मग करावं का रोड? होय का? रोड करायचं का नाही? काय काय राहू दे असंच आहे तसं.
इकडे शाळा जिल्हा परिषदची आहे, बाजारी रस्ता आहे, हे चालत जाता येत नाही आणि वाहनाला त्रास होतो चालवताना, पाणी उडते अंगावर. शाळेत लेकराला सोडायचं कसं? शासन प्रशासन अं, सामान्य नागरिकाला दंड करण्याकरिता दिसते, पण अशा गैरसोय अडचणी होताना शासन प्रशासन दिसत नाही.
ही डांबरी सडक असताना इथे सगळे मातीचं चिखल दिसून येत आहे. पूर्ण मुरुम टाकले आहे नगरपालिकेचं, तरी पूर्ण चिखल आहे इथं. आणि इथं शाळेला जाण्यासाठी सुमारे आठशे ते नऊशे विद्यार्थी आहेत. आणि इथं आमची सलूनचं दुकान असताना इथे एकही गिऱ्हाईक येत नाही सध्या त्या पाण्यामुळं. आणि इथं रस्ता सुद्धा नाही. इथं तळ साचलंय का रस्ता आहे काय कळत नाही, रोड आहे का पाणी आहे काय कळत नाही.